हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना काय सकाळपासून हिडिओ नाही आला, म्हणजे चला एखादा हिडिओ काढावा आपला. बसली आपलीकडे बाहेर आपली मी. लय गारटा, लय थंडी, लय मैदानी, काय सांगायचं. <coughs> खोकला आलाय मला कमी बरं का तसा. काय करते, रात्री झोपताना ह्यानं झेंडूबामची वाफ घेते. वाफ मी पाण्यात झेंडूबाम टाकायचा आणि त्याची वाफ घ्यायची. औषध गोळ्या करून तर काय राहिना झालाय म्हणून काय केलं, झेंडूबामची वाफ घेत होती. काय माझ्या बहिणीने लय काळजी घेतात बाय खरंच, लय म्हणजे लय. वॅसलिन लावत जा, बॉडी लोशन. बॉडी लोशन तर काय अजूनपर्यंत आपण तसलं लावत नाही बरं का, म्हणजे लावत नाही म्हणजे तुम्हाला सांगते ते बोरो प्लसचं ह्याचं त्याचं आणून ठेवलेलं असतं घरात थंडीच्या त्या टायमाला, पण मला ते हेच होत नाही, पटतच नाही लावायला. त्यामुळं काय मी लावतच नाही ते बॉडी लोशन. <coughs> वॅसलिन लावत असते, कारण की होट चिरलं का नाही, होट चिरलं म्हणजे जेवण हे करताना लय आगाऊ होते होटांची. चुन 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 त्यात तिखट गेलं होटात, नुसतं चुरचुर चुन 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 करतं. त्यामुळं तर भाऊ बहिणीने गेली होती आज कामावर. मी बऱ्याच दिवस झालं कामावर नाही मी, कारण की पिंकीच्या डिलिव्हरीसाठी सुट्टी काढली होती ना मी पिंकीच्या डिलिव्हरीला, कारण की तेच म्हणणंच होतं राजूचं, पिंकीच्या डिलिव्हरीला या, डिलिव्हरीला तुम्हाला यावं लागेल म्हणून गेलो होतो पूनम ताई मी. झाली डिलिव्हरी आता नाही नाही म्हणत 3 एक आठवडे झालं, 3 आठवडे झालं डिलिव्हरी झालेली. आणि त्यासाठी मी आधी सुट्टी काढली होती <coughs> कामावरनं. त्यात मग तिकडं पगार बी तिकडंच आणि सगळं तिकडंच होतं माझं. आता आलाय 2 तारखेला हप्ता, काय करायचा डोकं बंद. मग गेली कामावर, म्हणलं पगार किती झालाय बघावा. तर भावा बहिणींना आपल्याला पगार किती तुम्हाला सांगते आहे 7,000 रुपये. 7,000 रुपये पेमेंट आहे आम्हाला. 7,000 रुपयामध्ये तसं म्हणायला गेलं तर नाही काय परवडत, पण चला आता काय तुम्हाला सांगते, सकाळच्या 9ला जायचं आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत काम. जेवण करायला अर्धा तास सुट्टी. गिऱ्हाईक असल्यावर कंटिन्यू उभा राहूनच काम करावं लागतं, कारण की कपडे हे दाखवायचे म्हटल्यानंतर उभा राहूनच दाखवावं लागतं. मग हजेरी किती पडते आपल्याला, किती 220 का 230 काहीतरी पडते. त्यात तुम्हाला सांगते आड्या अडचणी असते, ते दुकानं आहे बाहेर आहे, त्या सुट्ट्या पडल्या की मग <coughs> पेमेंट कमी येतं. काम केल्यावर मस्त पेमेंट येतं, तर काम सुट्ट्या हे पडल्यावर काय पेमेंट येत नाही आपल्या हातात तेवढं. गेली मग आज गेली होती दुकानात, म्हणलं बघावं किती झाले. तर तुम्हाला सांगते मस्त आपल्याला म्हणली होती बरं का ती की हे दिवाळीनंतर पेमेंट वाढवू म्हणून, पण काय पेमेंट वाढवलं नाही. नाही होय नाही होयच आहे पेमेंट वाढवायला, पण बघू आता कसं आहे, आपल्याला गरज आहे, बरोबर आहे ना. गरजवंत मग आपण गरजवंत आहे, आपण काम कष्ट केलं तर आपल्याला खायला भेटणार, नाहीतर कोण द्यायचं आहे आपल्याला. असू द्या म्हणलं, आता जावं म्हणलं, जाणार आहे 1 तारखेपासून. आता उद्या शुक्रवार, शुक्रवारचं तर तुम्हाला सांगते घरात बाजार आणावा लागल. घरात सगळं शिलकीचं असलं का नाही, म्हणजे तुमच्या दाजीने बाजार आणला तरी जमतं, काय अडचण नाही, जसं आणलं तसं ती थोडा थोडा त्यांचं ती आणतात. आता गड्या माणसाचं तुम्हाला सांगते, गड्या माणसांनी बाजार करण्यात आणि बाया माणसांनी बाजार करण्यात जमीन आसमानचा फरक आला आला का नाही. त्यामुळे तुमचं दाजी काय करतात मग आपलं थोडं थोडं <coughs> त्यांना म्हणजे असं पावशेर आणि अर्धा किलोन किलोन असलं काय समजत नाही, आणि समजत नाही म्हणजे मापात घ्यायला जमत नाही, किती घेतलं पाहिजे किती नाही. मग तुमचं दाजी तुम्हाला सांगते आणि तिथं पावशेर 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 पावशेरमध्ये दोघाचं डबं हे म्हणल्यावर काय भागत नाही, मग त्याला अर्धा अर्धा किलो आणावं लागतंय. त्यासाठी आता उद्या बाजारचं बघावं, किराणा बिराणा म्हणलं घरात गहू नाही, गहू आणून टाकावं. तर खाया पिया तर लागतंय की किती काय केलं तरी. तोंड राहतंय का? तोंड राहिलं तरी पोट राहील का? कावळं वराडतात पोटात, आताडे नसते कळकळा करतात, अन्न पाणी नसलं खायला तर, हे का नाही. म्हणलं आता हे सगळं जांभळ्या काय यायला लागलं ते बाय. त्यात लाईट गेली आमच्याकडनं का, त्याच्या चार्जिंगचा बल लावला होता, त्याची पण डिम लाईट पडली. कवाशिक लाईट गेली काय माहिती बाय, लय उशीर झालं लाईट गेलेली, अजून काय लाईट आलेलीच नाही आमच्याकडे. काय झालं काय माहिती. आणि त्यात विषय असा होतो की 5 साडेपाचला तुम्हाला सांगते आली वाटतं, आली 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 लाईट आली, लाईटीचं नाव घेतलं ना आली बिचारी. ती म्हणली असेल की लयच माझी आठवण काढली जावं. <coughs> जिथं आणला पगार मग तुम्हाला सांगते किती झाला होता, साडेतीन, साडेतीन पण नाही, म्हणजे साडेतीनच्या आसपास काहीतरी माझा पगार झाला होता. मला किती 1650 रुपये मला त्यांच्याकडून येणार होतं, म्हणजे हप्ता माझा भागलाच. आणि ही 1750 रुपये मी जी साडी आणल्या होत्या, आईला एक साडी घेतलेली, मपल्याला घेतली होती आणि आमच्या सासूबाईंना घेतली होती, त्यातलं निम्मं मी पैसे दिलं होतं साड्यांचं, प्रत्येक साड्याचं 500-500 रुपये, म्हणजे असं 1500 रुपये मी साड्यांचं दिलं होतं आणि 1750 रुपये माझ्याकडं राहिलेलं होतं. मग ते 1750 रुपये मी त्यांचं सगळं कट करून दिलं. कशाला म्हणजे हे कर्ज बघावं का हे कर्ज बघावं, सगळीकडे देणं देणं म्हणल्यानंतर कुठलं काय द्यावं हे कळत नाही. त्यामुळं म्हणलं की आपलं एक एकूण एक एकूण एक एकूण एक एकूण तुम्हाला सांगते क्लिअर व्हायचं. मग <coughs> त्यांचं 1750 रुपये आहे ते कट करून दिलं, मला बाकीचं त्यांनी पैसे दिलं. आणि आता आता तुम्हाला सांगते वरच्या 100 रुपयाचं काय केलं, हे अस्तर आणले. आता अस्तर आणि दोऱ्याच्या गुंड्या कशासाठी, आता जिथं मी कामाला जाते तिथं भेटतंय बरं का हे अस्तर. हे हे आणले त्या दोऱ्याच्या गुंड्या. जम्पर म्हणलं जवळ कामाला नाही तवर म्हणलं जम्पर ते कट करून घ्यावं, तर ब्लाऊज कटिंग करून घेते. हे आणली 3 अस्तर, एक एक मीटर अस्तर आणलं का नाही म्हणजे घळघळीत ब्लाऊज बसतो. ऑरेंज कलर आहे, केशरी कलरचा एक आहे, हे जांभळट जांभळट आहे, जांभळाट म्हणजे चॉकलेटही दिसतोय बरं का, पण जांभळाट कलर आहे. आणि हे आहे गुलाबी पिंक कलर, राणी कलर. तर हे असं 3 आहेत का नाही तुम्हाला सांगते. गेल्या बारीनं पूनम ताईकडे गेली होती का ना, आई मी गेलो होतो बघा, तवा तिने ते मला वेलवेटचं पीस दिलं होतं, 3-4 होतं, त्यातलं एक शिवलाय मी हिरव्या कलरचा साडीवर, आणि अजून 3 ब्लाऊज कट करायचं राहिलेलं आहे. ते म्हणलं ब्लाऊज कटिंग तरी घेऊन यावं, जसं आपला वेळ भेटेल वेळ भेटेल असं आपलं हे करायचं, शिवून घ्यायचं. काय करायचं, थंड तर मैदाळीच पडली बाया, सुटरला सुद्धा काही व्हाय नाही, जर्किंगला सुद्धा तुम्हाला सांगते जुमाना नाही.
काय करावं, कामाला जावं का नाही जावं, डोकं चाला नाही जावं तर काय खाता घरात बसून. घरात बसून काय तेवढंच आपलं 4-2 रुपये येते हो का. हे 1600 रुपये मला येणं होतं. हे 3 500च्या नोटा आहेत त्या आणि 50 रुपये आहेत आणि 100 रुपयाचं हे आणलं मी अस्तर आणि दोऱ्याच्या गोंड्या. 30 रुपयाला मीटर आहे अस्तर, तर 3 मीटर अस्तर आणि 3 दोऱ्याच्या गोंड्या, म्हणजे असं 115 रुपये झालं. 100च घेतलं आणि हे मला दिलं. आता हे तुम्हाला सांगते हप्त्याचं काय बघून आता पेट्रोलला ह्याला मला पैसे लागत्याला. घरात काय आहे काय नाही हे बघावं लागतंय. काय करायचं महिनाभर महिनाभर म्हणजे ह्या 1,500चं काय दम आहे, आहे का काही? काय दम नाही ना. पण असं विचार नसल्यापेक्षा आपले आपले लक्ष्मी एक रुपया कसा ना, आपली लक्ष्मी आहे कष्टाची. तर आली आता कामावर पगार घेऊन. बघू आता बघते चुल्याकडं स्वयंपाक पाण्याचा.